राजकीय सामाजिक शैक्षणिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अण्णासाहेब बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्यावरती भीमसैनिक व पनवेल महापालिकेचे माजी उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांच्या आयोजनात जनतेच्या उपस्थितीत जगदीशभाई यांच्या घरी अण्णासाहेब बनसोडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पदाचा उपयोग करणार असल्याचे सांगत जगदीशबाई गायकवाड राष्ट्रवादीत आले तर चांगलेच होईल मी त्यांच्या पाठीशी आहे असे मत अण्णासाहेब बनसोडे यांनी व्यक्त केले छप्पन गाड्यांचा ताफा घेऊन पिंपरी चिंचवडे ते अण्णासाहेब बनसोडे यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसाला जाणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशाबाबत चार तारखेलाच काय ते ठरेल असे मत जगदीशभाई गायकवाड यांनी व्यक्त केले अण्णासाहेबाहेर आदर्श भारत माझा पनवेल आपली निवड झाल्यानंतर भाईने आपल्या या ठिकाणी जन्माच्या स्वागताचं आयोजन केलं आहे काय सांगाल खरं तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा उपाध्यक्षपदी माझी कालच निवडणूक झाली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते अजितदादा पवार त्यांनी काल एक मागासवर्गीय घरातील सर्वसामान्य घरातील एक नवबद्ध घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विराजमान केलेले खरं तर सर्वप्रथम मी युतीच्या सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो वास्तविक बघितलं तर गेली दोन दिवस मी मुंबईमध्येच राहायला होतो आणि आज जगदीशभाई आणि त्यांच्या कुटुंबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या मित्रांनी आजचा हा जो माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला खरं तर माझ्या आयुष्यातील जसं की मला उपाध्यक्षपद मिळालेले त्याच दृष्टिकोनातून उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर जर पहिला सत्कार कोणी केला असेल तर जगदीशबाई आणि त्यांच्या कुटुंबाने केलं असा हेही तितकेच आनंद आणि महत्त्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्षपदाचा सोहळा असणार आहे आणि पत्रकार मीडिया मित्रांनो खरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांदा आमदार म्हणून आहे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आदरणीय मी दादाशिवर एकनिष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली वीस वर्षापासून काम करतो वास्तविक बघितलं तर ही माझी तिसरी टर्म आहे ह्या तिसऱ्या टर्ममध्ये मला पहिल्यांदाच त्यांच्या वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे तर त्यांच्या वतीनेच भेटलेला आहे नाही जनतेला माझं सांगण्याचं एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये ह्या सर्व थोर नेत्यांनी एक मागासवर्गीयामधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला नवबुद्धाला आज एवढं मोठं पद दिलेलं आहे खरं तर या पदाची तसं बघितलं तर आपण हे मोठं पद आहे या पदाच्या मार्फत महाराष्ट्रातील जनतेच्या दीनदलितांच्या गरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम माझ्यातर्फे होणार आहे रायगड जिल्ह्यातील बहुजन चळवळीतील तर आपन आपण या पदावर आपण कुठल्या मी तुमच्या सर्वांच्या समोर इतकं सांगू शकतो की जगदीशबाईच्या सोबत मी आहे जगदीशबाईच्या पाठीशी मी आहे जगदीशबाईच्या कुटुंबाच्या पाठीशी मी आहे जगदीशबाईच्या कार्यकर्त्यासोबत मी आहे गेली माझ्यापेक्षाही सिनियर म्हणून जगदीशबाईंनी महाराष्ट्रामध्ये दलित चळवळीमध्ये काम केलेले आहे माझ्यापेक्षा ते त्यांचा अनुभव जास्त आहे नक्कीच मी त्यांच्यासोबत किंवा ते माझ्यासोबत राहिला तर महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या वाटेवर पाऊलावर पाऊल टाकण्याचं जगदीश बाय त्यांचे सर्व कुटुंब त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गाडी तेव्हा तळुळेच्या पुढे रोहिजन गाव आहे तिथे जेव्हा बंद पडली त्या गाडीला माझे आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तलोजाला हरली आणि तलोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली तो संबंध माझा आणि चळवळीचा आहे माझी आजी बोमलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून जायची हा इतिहास जमा नोंद हो आहे आणि या इतिहासातच दुग्ध शक्कर योग म्हणजे माझे, माझे जवळचे मित्र वडील बंधू वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे आपण जर उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये गेला तर तीन ट्रम आपला माणूस निवडून येत नाही पण लाखांच्या भरकान निवडून येणार आहे हे आपले तुमचे माझे सगळ्यांचे आज त्यांना उपाध्यक्षपदी विराजमान झाले म्हणून आज कार्यकर्ते नाहीत तर ते नगरसेवकापासून तर आपला स्वतःचा जो बिझनेस ज्याला म्हणतात की पानटपरीपासून जसं चायवाला पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे तसाच पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या हॉट चेअरवर बसल्याचा आनंद आमच्यासारख्या साऱ्या दलितांना बौद्धांना इतर बौद्धपणा आहे कारण ही जी चेअर आहे या चेअरचा जो अभ्यास आपण केलात तर महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची चेअर आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना हॉटचेअरवर बसावं लागतं तिथून न्याय काय द्यायचा आहे जनतेला न्याय काय मिळाला पाहिजे या आताच अण्णाने आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब पनसुडे सर्वसामान्य माणसाचा आता तुम्ही राहणी म्हणता तुम्हाला माहिती एकदम साधा आहे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आणि जनतेलाही माहिती आहे परंतु इथं येण्याचा पहिला जी वेळ आम्हाला इथं सत्काराची दिली रायगडची ही क्रांतीभूमी आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला हा जिल्हा आहे आणि बाबासाहेबांच्या जिल्ह्यात बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये आपण इथून गेला तर वनंदला गेला तर रमाईची रमाईचं गाव आहे आणि आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये जो कोकणाची ही सुरुवात आहे ही रोडपाली आहे ही पनवेल आहे आणि इथं येऊन आज आम्हाला खरं म्हणजे हा त्यांचा रस्त्याला संपूर्ण मुंबई टू पुण्यापर्यंत कार्यक्रमाचे नियोजन आहे कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रीय निवेत्यांनी ज्या ज्या स्मारक असतील चळवळी असेल किंवा कालाराम मंदिर असेल भीमा परेगाव असेल वीस मार्च असेल आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध गायला देखील चाललेलं आहे असं पहिला सभापती की जो बुद्ध गायला जाणार आहे मला भारतात कोणी दाखवा एकमेव अण्णासाहेब बनसोडे आता पर्वत लेखी तयारी म्हणजे जिथं जिथं संकटाच्या ठिकाणी जायचं आहे महाडला आपण तीन तारखेला चाललेलं आहे नियोजन कार्यक्रमाचं ठरलेलं आहे म्हणजे ऐतिहासिक स्थळांना उजाला देण्याचं काम आणि बौद्ध मुत्या यांना संरक्षण देण्याचं काम यांचा कायदा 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 नाही महाराष्ट्र त्याचा कायदा की बुद्धी ज्या क्वीज आहेत त्या डॅमेज होऊ नये पुढे त्यांना डॅमेज केलं जाणार नाही याचा कायदा अण्णा येत्या हिवाळी अधिवेशनात आणतात ही आपल्या बौद्धांसाठी आणि संबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे आपल्या पुढे मुलांच्या बार्टीचा विषय आहे शिशुवृत्तीचा विषय आहे अण्णा तिथं खुर्ची खुर्ची राबवण्यासाठी नाही तर अण्णा खुर्चीत बसून खुर्चीत कमी आणि जनतेत जास्त जास्त जाणारे अन्न आहेत आणि म्हणून अम्दांना पक्षाने देखील राष्ट्रवादी पक्षाने एवढा मोठं जो पद दिलं आहे अनेकांना बघायचं तुम्हाला जर डाउट नव्हे तर अण्णांच्या वरती अण्णा खरं तर या पदाच्या लायक आहेत म्हणून अण्णाला एवढं मोठं पद मिळालं आहे पद सहसापणाला देत नाही त्यांचा अभ्यास करावं लागतं कारण अजितदादांचं तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात अभ्यासिव्ह लिडरमध्येच ते माणसाला अशा ठिकाणी घेऊन जातात तर अशा पद्धतीनं अण्णांनाही चेयर मिळाली आहे मी राष्ट्रवादीत जायचं की नाही तर अण्णा माझे बॉस आहेत आमचे सगळ्यांचेच बॉस अण्ण आहे त्यामुळं जायचं की नाही तो, ना तो निर्णय चार तारखेला घेतो चार तारखेला महाराष्ट्रामध्ये एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन पुण्यामध्ये आपण करतो पिंपरी चिंचवडमध्ये त्या चार तारखेला ठरेल आपण जायचं की नाही ते अण्णांची परवानगी घेऊन आम्ही त्यातून त्यांना राहतो आणि चार तारखेला आजच सांगतो की अण्णांचा सा वाढदिवस आहे पंचावन्न सांगतो ना पंचावन्न सांगतो ना छप्पन वाढदिवस आहे छप्पन गाड्या इथून घेऊन मी ता त्या काय वाढदिवसाला जाणार आहे आणि त्या दिवशी अण्णांनी माझ्या घरात माल घातली तर ती घेणार याला महत्व नाही अन्नाची माल घातली त्याला खूप महत्व आहे अण्णा सरळ आणि साध्या वागणुकीच्या अन्न आहेत तुम्ही आता अध्यक्ष मी अनेक अध्यक्षांना गेलो अनेक अध्यक्ष उपाध्यक्षाच्या मंत्र्यांच्या निवडीला गेलेलो आहे पण मातीवर चालणारा भारतरत्नाच्या मातीचा खरंच अनमोल हिरा म्हणून अण्णांकडे समाज पाहतो आपल्याला पत्रकारांना एवढंच सांगेल की अण्णा हे सर्वसामान्यांनी सगळ्यांना न्याय देणार विधानसभेमध्ये आपण विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये ज्या दिवशी अण्णांची निवड मुंबईच्या हाऊसमध्ये झाली हाऊसमध्ये विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी अण्णांची स्तुती केली विरोधी पक्षाच्या लोकांनी म्हणजे किती मोठं अण्णांचं काम अण्णांचं कॉर्डिनेट अण्णाचं आहे अण्णांचं कम्युनिकेशन लोकांशी आहे आणि अण्णा हे ते अन्न म्हणजे ते अन्न नाही या अन्न देणाऱ्याला अन्न आहे कोविडच्या काळात अण्णांनी अनेक लोकांवरती जे उपकार केला आणि त्याचाच आशीर्वाद म्हणून अण्णांना आज एवढा मोठा पद झाला आणि या सीताही मंगल निवासमध्ये जे जे आले मी एवढा अन्न एवढा मोठा नाही जे जे आले ते राजकारणात पुढे गेले आहेत याचे तुम्ही पत्रकार साक्षीदार आहात रामदास आठवणीला पहिले इथं आले तेरा बारा एकोणीसशे ब्याऐंशीला माझे चुलते माझ्या या गावात आणि आज रामदास आठवले देशाच्या तक्त्यावर हो आहेत मला विश्वास आहे की अण्णा भविष्याच्या काळामध्ये आमदाराकडे सगळ्या समाजाने जाणं गरजेचं नाही समाजाच्या व्यथा आणि काम करणारा नेता आपल्या समाजात उरलेला नाही त्यामुळे समाजाचा ना नेता समाजाचा उगवता एक महाराष्ट्राच्या क्षितिजावरती वरती लखलगता लखलगणारा तारा म्हणून अण्णा बनसुरेकडे हा समाज पाहणार आहे आणि हीच व्याप्ती संबंध महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर भविष्यात आपल्याला दिसून येईल पक्ष कुठला आहे त्यापेक्षा व्यक्ती कोण आहे हे खूप महत्वाचं असतं पक्ष येतात जातात आज पक्ष बदललं जातं उद्या पक्ष बदलला जातात परंतु अण्णांनी ज्यावेळेस या पक्षाचा इकडं तिकडं चालला होता अजितदादांच्या बरोबर पहिली शपथ घेताना जर कोण असतील तर ते अण्णासाहेब होते आणि म्हणून अण्णा आपला शब्द आम्ही सारे प्रमाण ठेवू आणि आपण या महाराष्ट्राच्या तरुणांना तरुणांचा बराच जो प्रश्न आहे जखडलेले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीच ती व्हीलचेअर आहे ती चर चेअर आपल्याला आहे आभाट चेअर आहे आणि त्या चेअरचा उपयोग अण्णा आपल्या समाजासाठी करतील याची मला शंभर टक्के खात्री आणि मी अन्नाच्या वतीने पाहिजे